सोमवार दिनांक चोवीस जून रोजी तालुक्यातील लोणारवाडी येथील पाहुणचार घेतल्यानंतर भल्या पहाटेच संत निवृत्तीनाथ महाराजांची पालखी पालखीतील वारकऱ्यांनी सिन्नर शहराची वाट धरली आणि हळूहळू सिन्नर शहर भक्तिमय वातावरणात न्हावून निघायला लागले. सकाळी नऊ वाजेच्या दरम्यान आकर्षक चांदीचा रथ, त्याला जुंपलेली सर्जा राजाची जोडी आणि सोबतीला टाळ मृदुंगाच्या तालावर विठू रखुमाईचा गजर करणारे हजारो वारकरी असा प्रचंड उत्साही व भक्तिमय वातावरणात लोणारवाडी येथून निघालेली पालखी सिन्नर शहरात दाखल झाली. पालखीचे शहरातील गावठा परिसरातील मारुती मंदिरासमोर भव्य दिव्य असे स्वागत करण्यात आले.
हा जो अश्व आपण पाहत आहात याला देवाचा अश्व म्हटलं जातं. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर प्रवासादरम्यान हा अश्व जसा जसा मार्गक्रमण करतो, पालखी त्याच मार्गाने पुढे पुढे जात असते आणि ज्या ठिकाणी हा अश्व थांबतो त्याच ठिकाणी पालखीचा मुक्काम होतो. तर तुम्ही बघत आहात हा अश्व अश्व ज्या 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 ठिकाणी हा मार्गक्रम करतो पालखी त्याच त्याच दिशेने जाते. पालखीचं भव्य दिव्य स्वागत होतं. प्रत्येक पालखी त्र्यंबकेश्वर निघाल्यापासून पालखीचं प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक शहरामध्ये ठिकठिकाणी पालखीचं स्वागत हे भव्य दिव्य असं केलं जातं. आज सिन्नर नगरीमध्ये ही पालखी पोहोचलेली आहे. भव्य दिव्य असे स्वागत त्यांचे चालू आहे.
हो रूप तुझे हे गंध फुलांचे मनात या सजले, सावळी काया बाळ माया मनी तुला पूजले. कृपा करी तू आम्हावरी माऊली तू विठू हरी.
संत निवृत्तीनाथ समाधी संस्थान त्र्यंबकेश्वर यांच्या वतीनं सालाबादप्रमाणे यंदाही श्री क्षेत्र पंढरपूर पायी दिंडीचे आयोजन करण्यात आले आहे. कित्येक वर्षाची अखंड परंपरा असलेल्या या वारीत दिवसेंदिवस भक्तांची व वारकऱ्यांची गर्दी वाढताना दिसत आहे. गुरुवार दिनांक वीस जून रोजी निघालेली पायी दिंडीचे चोवीस जून रोजी सिन्नर तालुक्यात आगमन झाले. जागोजागी पाहुणचार घेत पालखी मंगळवारी सिन्नर शहरात दाखल होताच सिन्नर नगरी भक्तिमय वातावरणात न्हावून निघाली. हातात टाळ मृदुंग, खांद्यावर भगव्या पताका आणि महिलांच्या डोक्यावर तुळशी वृंदावन, मुखी हरिनामाचा जय जयकार असा नयनरम्य व भक्तिमय सोहळा सिन्नरकरांना याची देखी याची डोळा अनुभवायास मिळाला.
चंद्रभागच्या तीरी ग, नाद हरी हरी ग, तल्लीन यो वारकरी ग, विठू माऊली चराचरी ग. अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग. आता गेलो मी पंढरीला ग, आता गेलो मी पंढरीला ग, स्वारी विभूती भरी भरी ग, अशी पंढरी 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 ग, विठुरायाची नगरी नगरी ग.
मृदुंग टाळ सांज सकाळ नामात तुझ्या रमतो, भरून आलं कसं आभाळ नामघोष तुझा घुमतो. हे मृदुंग टाळ सांज सकाळ नामात तुझ्या रमतो, भरून आलं कसं आभाळ नामघोष तुझा घुमतो. अशी पंढरी झाली चोरी ग, अशी पंढरी झाली चोरी ग, चोरी झाली विठ्ठलाची ग, चोरी झाली विठ्ठलाची ग, नेलं देवाचं काल बीन तुमचे मला ग. अशी पंढरी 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 ग, मी तुझा याची नगरी नगरी ग, अशी पंढरी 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 ग, मी तुझा याची नगरी नगरी ग. होत सपान तुझ्या रूपान भेटली मला माऊली, कधी रानात उभा उन्हात दाटली तिथंच सावली. हो होत सपान तुझ्या रूपान भेटली मला माऊली, कधी रानात उभा उन्हात दाटली तिथंच सावली. इच्छा घेऊन मनाची जोरी ग, पायी चालतो मी पंढरी ग, एक बाजूला दुनिया सारी ग, एक बाजूला माझा हरी ग. अशी पंढरी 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 ग, मी तुझ्या याची नगरी नगरी ग, अशी पंढरी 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 ग, मी तुझ्या याची नगरी.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरि ओम.
मध्ये इतकं दंग झालेले आहेत, असे शेकडो भाविक भक्त आहेत.
पण मला खूप आवडते, कमी वयात करायला लागले, कमी वयात वारीला करायला लागली.
कमी वयात वारी करायला लागली. या कमी वयातल्या वारीपर्यंत आता कसं वाटतं?
आता घरी जाऊ वाटत नाही, आता इकडेच राहावं वाटत.
आता नाथांचीच भक्त व्हायला पाहिजे.
पांडुरंग हो, असंच वाटत.
आपण बघितलं, त्यांना आता नाथांचीच सेवा करायची, घरी जाण्यासाठी त्यांचं बिलकुलही मन नाही. आता मन लागतंय ते फक्त आपल्या पंढरीच्या व- पांडुरंगाकडे, पंढरीच्या वारीमध्ये फक्त मन लागतंय. तर अजून जाणून घेऊया, आजी एवढे वयस्कर असताना पंढरीची वारी कशी करता?
चांगले वाटते बा, जा वाटत असं चांगलं वाटत.
मग आता शरीर साथ देतं का?
हा हा देत ना.
देता? मग पंढरीच्या वारीला जाताना कसं वाटतं?
चांगलं वाटतं ना.
म्हणजे असं अं, तुम्ही कोणते खेळ, आता पंढरीच्या वारीत जसं का आपण म्हणतो तर अनेक प्रकारचे खेळ खेळले जातात, तुम्ही कोणते खेळ खेळले?
आपण काय लवकर नाही असं नाचाय कुदायला आता.
समजा आज अं, भोकणी या ठिकाणी रिंगण होणार आहे, त्या रिंगणाबद्दल तुम्ही कधी ते रिंगण खेळलात का?
नाही नाही.
तुम्ही रिंगण खेळलात?
नाही रे, घरी नाचते ना.
म्हणजे पालखीमध्ये समजा स- आपल्या नाथांचं गाणं लागलं तर त्याच्यावरती मन भरून डान्स करता.
श्री श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांची पालखी ही पंढरपूर पंढरपूरकडे प्रस्थान करत आहे आणि ह्या वारीमध्ये अगदी लहानग्यांपासून ते श्रेष्ठांपर्यंत सर्वांचा सहभाग आहे. त्यामध्ये आपण बघत आहात प्रामुख्याने ज्यांना जे अपंगत्व आहे त्यांच्या आता ही जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये सुद्धा ते आपल्या विठुरायाच्या दर्शनाकडे निघालेले आहे. त्यांच्या मनामध्ये विठुरायाच्या दर्शनाची आस आहे. तर आपण त्यांना त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांना या अवस्थेमध्ये विठुरायाच्या दर्शनाची ओढ का आहे. काय सांग
हॅलो, मी नाशिकवरनं आलोय, व्हीलचेअर वरती आलोय आणि पंढरपूरला चाललोय. विठ्ठल माऊलीच्या दर्शनासाठी खूप आनंद वाटतोय आणि कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम आतापर्यंत नाही आला आणि इथून पुढं कोणता प्रॉब्लेम येऊ नये ही विठ्ठलचरणी प्रार्थना करतो आणि सर्वांचा प्रवास सुखमय व्हावा ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
तुम्ही कुठं कुठे राहता? तुम्ही
मी नाशिकला राहतो.
नाशिकला.
नाशिकला विजय ममता विजय ममता थिएटरच्या समोर.
आणि त्र्यंबकेश्वर पासून तुम्ही या पालखीमध्ये सहभागी झालेले आहात.
हो हो.
आपण बघत आहात ते त्र्यंबकेश्वर पासून जेव्हा जिथे पालखीला सुरुवात होते तेव्हापासून त्यांनी पालखीमध्ये सहभाग घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या विठुरायाला काय काय साकडं घालणार आहात?
तो राहायला एकच आकडा आहे की सर्वांना सुखी ठेव, त्याच सोबत मला पण सुखी ठेव आणि माझ्या परिवाराला आनंदित ठेव, एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
खरं तर त्यांच्याकडून शिकण्यासारखा संदेश आहे. अशा या परिस्थितीमध्ये असताना देखील ते सर्वांना सुखी ठेव, सर्वांना चांगलं आरोग्य द्या असं ते त्यांच्या विठुरायाला विठुरायाकडे ते साकडं घालतात.
आज मंगळवार बरोबर सिन्नर तालुक्यामध्ये सिन्नर या गावी खासदारांचं गाव आहे आणि संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज या पालखी सोहळ्यातून बरोबर या तालुक्याच्या शहराच्या गावातून हा पालखी सोहळा चालत असताना सर्व वैष्णव वारकरी पंढरेश पांडुरंगाच्या दर्शनासाठी अगदी आनंदाने पंढरीकडे आपलं प्रस्थान करत असतात. या सिन्नर गावात खासदारांच्या गावाच्या भूमीत अतिशय सुंदर असं स्वागत या ठिकाणी निवृत्तीनाथ दादांच्या रथाचं, पालखीचं, वारकऱ्यांचं झेंडेकरी, विनेकरी, टाळकरी सर्व हरिगजरामध्ये पंढरपूरकडे जात असताना अतिशय सुंदर स्वागत या गावातून होत असतं. दादांचा रथ काल लोणारवाडी या गावी मुक्कामी होता आणि सकाळी बरोबर साडेसात वाजता त्या गावातून प्रस्थान करून बरोबर या ठिकाणी साडेदहा वाजता सिन्नर शहरात आला. साडे अकरा वाजता या शहरातून बाहेर जात असताना साडे अकराला कुंदवाडी या गावी दादांच्या रथाचा दुपारचा विश्रांतीचा मुक्काम नाही. तिथून निघाल्यानंतर साडेतीन वाजता जातलेला अश्वांचं रिंगण असणारे त्या रिंगणामध्ये सर्व अश्व वारकरी, झेंडेकरी, विनेकरी, सर्व कीर्तनकार, टाळकरी, माळकरी त्यांचं सर्वांच्या रिंगणामध्ये यथोचित स्वागत आणि सुंदर असं रिंगण दोन तासाचं त्या ठिकाणी झाल्यानंतर लगेचच पालखी तिथून पुढे खंबाळे या गावी रात्री मुक्कामी राहील. त्या ठिकाणी सहा ते सात या वेळेमध्ये हरिकीर्तन होऊन रात्री संपूर्ण रात्र जागर झाल्यानंतर पहाटे चार ते सहा काकडा भजन होईल आणि साडेसात वाजता पुन्हा पालखी पारेगावकडे प्रस्थान होईल.
सिन्नरकरांनी जागोजागी पालखी दर्शनासाठी गर्दी केली होती. वारकऱ्यांच्या सेवेसाठी देखील सिन्नरकर सज्ज झाले होते. पालखी मार्गावर ठिकठिकाणी आकर्षक रांगोळ्या काढण्यात आल्या होत्या. दिंडी मार्गावर सिन्नरकरांनी मोफत चहा, दूध, सरबत, शिरा, खिचडी, चिवडा, बिस्किट, वडापाव, आंबे, केळी, पाणी, नाश्ता व जेवणाची सोय केली होती. दिंडीत भाविकांकडून फुगडी, भजने, हरिकीर्तन यामुळे सिन्नरकरांनी जणू आपण पंढरपूरच्या आषाढी एकादशीचाच अनुभव घेत असल्याची प्रचिती येत होती. ही पालखी गावठा, नेहरू चौक, नवापूल, गणेशपेठ, छत्रपती शिवाजी महाराज चौक, काळभैरवनाथ मंदिर मार्गे लोंढे गल्लीतील भद्रकाली माता मंदिरात काही काळ भाविकांच्या दर्शनासाठी ठेवण्यात आली. या ठिकाणी शेकडो वर्षांपासून चालत आलेली न्याहारीची परंपरा अबाधित राखण्यात आली.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरि ओम विठ्ठला.
अवघा रंग एक झाला, रंगी रंगला श्रीहरी, मी तू पण गेले वाया, पाहता पंढरीचा राया. आपण सर्वजण बघत आहात निवृत्तीनाथ निवृत्तीनाथांच्या पालखीचं आता लोंढे गल्लीमध्ये मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलेलं आहे आणि पालखी इथं थोड्या वेळासाठी, थोडा वेळ विसाव्यासाठी पालखी इथे भद्रकाली मातेच्या मंदिरामध्ये ठेवण्यात आलेली आहे. तिथं पालखी विसाव्यासाठी ठेवून भक्तगणांना दर्शनासाठी पालखीचा पालखीचं दर्शन तिथं भक्तगणांना होणार आहे आणि पालखीचं दर्शन घेण्यासाठी आपल्या भक्तगणांची मोठी गर्दी झालेली आपण पाहत आहोत. आता आपण पाहत आहोत मंदिरामध्ये आपल्या भक्तगणांनी पालखीच्या पालखीच्या दर्शनासाठी मोठी गर्दी केलेली आहे आणि त्याचप्रमाणे आपण सर्वजण पाहत आहोत की लोंढे गल्लीमध्ये पालखीचं स्वागत होताच, पालखी विसाव्याला ठेवताच इथे भोजनाचा आस्वाद सुद्धा आपल्या सर्व भक्तगण घेत आहे. पंढरीत श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर वरून येथून निघालेली संत निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीतले सर्व भक्तगण पालखी आणि आता लोंढे गल्लीमध्ये येऊन ती थांबलेली आहे, विसाव्यासाठी थांबलेली आहे आणि ती थांबताच सर्वजणांना भोजनाचा आस्वाद इथं भक्तगणांना ठेवलेला आहे आणि एकदम आनंदात उत्स्फूर्त वातावरणामध्ये भक्तगण भोजनाचा आनंद घेत आहात. त्याचप्रमाणे इथून पालखीचं प्रस्थान झाल्यानंतर पालखी कुंदेवाडीला नेण्यात येणार आहे आणि सकाळ होताच जेव्हा पालखी सिन्नर शहरात दाखल होते तेव्हा फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये, सडा रांगोळीच्या मार्जनामध्ये पालखीचं स्वागत करण्यात येतं. आपण सर्वजण बघत असतो की भक्तगण मोठ्या उत्साहात वारीमध्ये आपला आनंद लुटत असतात, आनंद घेत असतात. त्यांना कसलीही चिंता नसते, ऊन वारा पाऊस कसलीही भीती वाटत नाही. त्यांना फक्त आस असते ते आपल्या विठुरायाच्या दर्शनाची आणि आपल्या विठुरायाच्या चरणी लीन होण्याची त्यांना आशा असते आणि त्या उत्साहाने, त्या आशेने सर्व भक्तगण हे आपल्या वारीकडे प्रस्थान करत असतात, आपल्या वारीमध्ये सहभागी होत असतात. मी एस एन न्यूज साठी मी मयुरी घोलप, कॅमेरामॅन ऋषिकेश घोलप सर. लोंढे गल्लीतील पाहुणचार घेत पुन्हा पालखी आपल्या पुढील प्रवासासाठी प्रस्थान झाली. यावेळी अतिशय भक्तिभावात पालखी कुंदेवाडी मुसळगाव मार्गे दातली येथील पहिल्या रिंगण सोहळ्यासाठी प्रस्थान झाली. यावेळी सिन्नर शहरात पालखी पायी दिंडी सोहळ्यात कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये, कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी sinnarpolice ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांनी व यांच्या टीमने विशेष प्रयत्न केले. अतिशय भक्तिभावात त्यांनीही पालखी सोहळ्यातील भाविकांना पुढील प्रवासासाठी शुभेच्छा दिल्या. एस एन न्यूज साठी मयुरी घोलप, सचिन सोनवणेसह ऋषिकेश घोलप.
लावली ती कशी कशी लावली त्याबद्दल काय सांगाल?
आम्ही कालपासून सुरक्षा अ, योजना केलेली आहे. मास्ते गावामध्ये सिन्नर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये ज्या ठिकाणी पालखीचा प- प्रवेश झाला त्या ठिकाणापासून कुंदेवाडी फाटा आणि सिन्नर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये चोख बंदोबस्त लावलेला आहे. त्या ठिकाणी पार्किंगच्या सोयी केलेल्या आहे आणि अ, ते वाहनं आतमध्ये येणार होते त्यांना बाहेरून पळवलेलं आहे. त्या ठिकाणी आम्ही बॅरिकेटिंग केलेलं आहे. आम्हाला इतर विभागांचंही सहाय्य लाभलेलं आहे. सन्माननीय पोलीस अधीक्षक साहेबांनी फार मोठा बंदोबस्त या ठिकाणी आम्हाला दिलेला आहे आणि आम्ही अ, आम्हाला फार भाग्यवान समजतो की संत निवृत्तीनाथ नाथांच्या या पालखी उत्सवाचा आम्हाला बंदोबस्त करायचं सौभाग्य मिळतं. या ठिकाणी हा जो हजारो लोकांचा भक्तीचा महापूर या ठिकाणी दिसून येतोय, त्याच्यामध्ये एक वारकरी म्हणून आम्हाला बंदोबस्त करण्याची संधी या ठिकाणी मिळते, तर आम्हाला फार आनंद वाटतो.
तुम्ही बघू शकता वारकरी, सर आताच बोलले वारकरी त्यांना संधी मिळाली, वारकरी संरक्षणासाठी एक पोलीस तो आपल्यासाठी रात्रंदिवस झटत असतो. सर मला सांगा, आपल्या पालखीमध्ये किती कर्मचारी असतील आता सध्या?
याच्यामध्ये अ, किमान दोनशे ते अडीचशे लोकांचा बंदोबस्त आहे. दीडशे लोकांचा होमगार्डचा बंदोबस्त वेगळा आहे. ट्रॅफिकचे पोलीस आहेत, सब इन्स्पेक्टर आणि त्याच्यापेक्षा वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी बंदोबस्ताला तैनात केलेले आहेत.
सिन्नर तर्फे आपलं सिन्नर तर्फे पूर्णपणे पालखीला प्रोटेक्शन आहे. एस एन न्यूज साठी मी ऋषिकेश घोलप, कॅमेरामॅन सह रोहन भावसार.